श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी.
अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते आणि याच दिवशी यमदीपदान देखील केले जाते. संपूर्ण वर्षातील एक दिवस असतो ज्या दिवशी यमराजांची पूजा केली जाते. दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमराजांना दिवा दान केला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करणं महत्त्वाचं मानलं जातं. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. आज या व्हिडिओमध्ये यमदीपदान कसं करावं, कुठे करावं, दिव्यातील वातीची दिशा कोणती असावी, दिवा चौमुखी असावा की एकमुखी असावा, दिव्यामध्ये कोणतं तेल घालावं, यमाच्या दिव्यामध्ये कोणत्या अशा वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत आणि कोणता मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, दुसऱ्या दिवशी या दिव्याचं विसर्जन कसं करावं, दिव्यामध्ये आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या वस्तूंचं काय करावं, ही संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर धनत्रयोदशीच्या दिवशी हे दीपदान करण्यामागे स्वतः यमराजांनी असं सांगितलेलं आहे की आपण सगळेच जण कर्तव्याने बांधील आहोत. मृत्यू अटळ आहे जो कोणीच टाळू शकत नाही. परंतु जी व्यक्ती अश्विन कृष्ण त्रयोदशीला धन्वंतरीची पूजा झाल्यावर आत्मज्योतीच्या रक्षणार्थ मलाही दीपदान करतील त्यांना अकाली मृत्यू येणार नाही. म्हणून ही जी काही कथा आहे ही पडताळत राहण्यापेक्षा श्रद्धेने एक दिवा आपण यमराजांना समर्पित केला तर आपल्याला अकाली मृत्यू येणार नाही हा दिलासा नक्कीच मिळू शकतो.
यंदा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवारी धनत्रयोदशी साजरी केली जाणार आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवांचं पूजन केलं जातं. हे पूजन करूनच उशिरा रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला यमदीपदान करायचं असतं. अगदी संध्याकाळपासून ते रात्री बाराच्या आत तुम्ही हे यमदीपदान आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी नक्कीच करू शकता.
यमदीपदान कोणी करावं तर घरातील कर्ती स्त्री हे यमदीपदान करू शकते किंवा घरातील कर्त्या पुरुषांनी हे यमदीपदान केलं तरीही चालेल. पण यमदीपदान करत असताना कुटुंबातील सर्व सदस्यांनी तिथे उपस्थित असावं. धन्वंतरी देवतेचं पूजन केल्यानंतर मग आपल्याला दीपदान करायचं असतं. तर त्यासाठी आपल्याला थोडीशी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही आणि त्याचा आपल्याला पाणी टाकून एक गोळा तयार करायचा आहे. आणि त्याचे आपल्याला तीन पार्ट्स करायचे आहेत. दोन पार्ट्सचे आपल्याला छोटे छोटे मुटके अशा प्रकारे बनवायचे आहेत आणि एक जो मोठा भाग घेतलेला आहे त्याचा आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे. अशा प्रकारे हा दिवा तयार करायचा. आता तुमच्याकडे जर चौमुखी दिवा तयार केला जात असेल तर याच दिव्याला तुम्ही चार मुख म्हणजेच टोकं देऊ शकता आणि त्यामध्ये वेगवेगळ्या वाती घेऊन हा दिवा प्रज्वलित करू शकता. आमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे मी हा दिवा तयार केलेला आहे.
हा दिवा अशा प्रकारे तुम्ही तयार करून ठेवायचा आहे आणि यमदीपदान हे ठराविक वेळेतच आपल्याला करायचं असतं. ती वेळ कोणती आहे हे मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कोणताही दिवा प्रज्वलित करण्याआधी त्याला आसन द्यावं लागतं. तर इथे मी विड्याची पानं घेतलेली आहेत. पानं नसली तरीही चालतील, पण तुम्हाला दिव्याला खाली लावायचं नाही, त्याला तुम्हाला आसन द्यायचं. एक छोटीशी प्लेट घ्या, त्यावरती छो थोडेसे तांदूळ टाका, तांदळावरती हळदी कुंकू वाहून घ्या आणि त्यावरती आपण जो दिवा तयार केलेला आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. घरासोबतच आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी धनाची पूजा आणि यमदेवतेला दीपदान यातून व्यवहार आणि अध्यात्म याचा सुरेख संगम साधला जातो. ज्यांचा छोटासा व्यवसाय असेल, जसं की एखादं दुकान असेल, वर्कशॉप असेल, फॅक्टरी असेल, त्यांनीसुद्धा त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी असं दीपदान आवर्जून करावं. यमदीपदानासाठी तयार केलेल्या या दिव्यामध्ये नेमकं तेल कोणतं घालावं, कारण देवघरासमोर जो आपण दिवा प्रज्वलित करतो त्यामध्ये तिळाचं तेलाचा वापर केला जातो. आता जे तिळाचं तेल वापरत नाही ते रोज जे खाण्यासाठी तेल वापरतात ते वापरलं तरीही चालेल, पण ज्यावेळेस आपण यमदीपदान करतो त्यावेळेस आपल्याला मोहरीच्या तेलाचा वापर करावा लागतो. आता तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर अशा वेळेस तुम्हाला कोणती अशी वस्तू यामध्ये घालायची आहे हे मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करेल. आणि त्यासोबतच अकाल मृत्यू टाळण्यासाठी सुद्धा आपल्याला एक वस्तू या दिव्यामध्ये टाकायची आहे, हे देखील मी व्हिडिओमध्ये पुढे शेअर करणारच आहे. तर मी एक मुखीच दिवा बनवलेला आहे, त्यासाठी मी जोडवाती घेतलेली आहे. जोडवातीची एक वात तयार केली आणि ती या दिव्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही चौमुखी दिवा तयार केलेला असेल तर तुम्हाला चार जोडवाती घ्याव्या लागतील. त्या चार जोडवातींची एक वात करायची, प्रत्येक दिशेला एक एक वात ठेवायची. म्हणजे दिव्याचे जे चार मुख आहेत त्या चार मुखाच्या वरती ह्या जोडवाती ठेवायच्या आहेत. आता त्याच्या बाजूला आपण जे मुटके तयार केलेले आहेत ते मुटके देखील या दिव्याच्या बाजूला ठेवणं खूप आवश्यक आहे. या मुटक्यांवरती बोटं उमटवली जातात, कारण हे मुटके जे आहेत ते पिंडा समान नाहीत, तर हे यमदीपदानासाठी वापरलेले मुटके आहेत असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर हे जे मुटके आपण तयार केलेले आहेत त्यावरती सुद्धा आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे. दिव्याला सुद्धा चार बाजूनी आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे, वातीला सुद्धा कुंकू लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहोत ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तर नेमका हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तुम्ही लावू शकता. तुमच्या घराबाहेर तेवढी पुरेशी जागा नसेल, म्हणजे वाटेत असेल, तर अशा वेळेस तुम्ही घराच्या बाल्कनीमध्ये सुद्धा हा दिवा लावू शकता किंवा तुमच्याकडे जर टेरेस असेल तर टेरेसवरती जाऊन सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. जिथे तुम्ही हा दिवा लावणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही एखादा पाट ठेवू शकता, पाटावरती लाल कापड अंथरायचं आहे. मी जसं तांदळाने स्वस्तिक काढलेलं आहे तसं स्वस्तिक काढायचं, त्यावरती आपल्याला कुंकू टाकायचं आहे, कारण तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत. किंवा तुम्ही पाटावरती फुलांनी सुद्धा स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्ही जर खाली ठेवणार असाल तर रांगोळीने काढा किंवा कुंकवाने तुम्ही हे स्वस्तिक काढू शकता. त्यावरती आपण जी प्लेट तयार केलेली आहे दिव्याची ती ठेवायची आहे.
आता ह्या दिव्याची ज्योत जी आहे ती दक्षिण दिशेकडे करायची. आता तुम्ही चौमुखी दिवा घेतला असेल तर तो दिवा तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या दिशेने प्रज्वलित केला तरी चालेल, कारण त्याला चार मुख आहेत. एका दिव्याची दिशा ही दक्षिण दिशेला असणार आहे, त्यामुळे तो कोणत्या दिशेला ठेवायचा हा प्रश्नच येत नाही. पण तुम्ही जर एकमुखी दिवा बनवलेला असेल तर त्याची दिशा तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायची आहे. दिवा जिथे तुम्ही प्रज्वलित करणार आहात तिथे कुटुंबातील सर्व सदस्यांनी येऊन बसायचं आहे. दिव्याची दिशा ही दक्षिण दिशेला करायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याला फूल अर्पण करायचं आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपलं मुख देखील दक्षिणेकडे करून बसायचं आहे. आता हे यमदीपदान आपण करणार आहोत. यमदेवतेकडे आपण आपल्या घरातील कुटुंबाच्या संरक्षणासाठी दीर्घायुष्य लाभावे, त्यांना उत्तम आरोग्य लाभावे, अकाल मृत्यू होऊ नये, अपघाती मृत्यू होऊ नये यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यासाठी या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. पण मोहरीचं तेल ज्यांच्याकडे नाही त्यांनी चिमूटभर मोहरी या तेलामध्ये टाकायची आहे. यासोबतच तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना कधीही अकाली मृत्यू येऊ नये, अपघाती मृत्यू होऊ नये यासाठी या दिव्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. आता दिव्याची दिशा ही दक्षिण दिशेकडे आपण केलेली आहे. त्यानंतर आपल्याला देखील दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. यमदेवतेकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यासाठी आपल्याला एका मंत्राचं पठण करायचं आहे. कोणत्याही एका व्यक्तीने पठण केलं आणि इतर व्यक्तीने श्रवण केलं तरीही चालेल, हरकत नाही. तर स्क्रीनवरती जो तुम्हाला मंत्र दिसत आहे त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. एकच वेळेस या मंत्राचं पठण करायचं. मृत्युनापाशदंडाभ्या कालेन शामया सह त्रयोदशाह दीपदानात सूर्यजः प्रियताम मम हा मंत्र म्हणून दिव्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर हातामध्ये फूल घेऊन खालील मंत्राचा उच्चार करत यमदेवाच्या दक्षिण दिशेला नमस्कार करायचा आहे. ओम यमदेवाय नमः नमस्कारम समर्पयामी. त्यानंतर ते फूल दिव्याजवळ ठेवायचं आणि हातामध्ये एक बत्ताशा घेऊन खालील मंत्राचा उच्चार करत बत्ताशा दिव्याजवळ ठेवायचा आहे. ओम यमदेवाय नमः नैवेद्यम निवेदयामी. तुम्हाला यमदीपदान करताना बत्ताशाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर हातामध्ये थोडेसे पाणी घेऊन आचमन करण्यासाठी खालील मंत्राचा उच्चार करत दिव्याजवळ आपल्याला पाणी सोडायचं आहे. ओम यमदेवाय नमः आचमनार्थ जलम समर्पयामी. त्यानंतर पुन्हा ओम यमदेवाय नमः मंत्राचा उच्चार करत दक्षिण दिशेला नमस्कार करायचा आहे. सांगितलेले सर्व मंत्र सगळ्यांनी उच्चारले तरीही चालेल किंवा कोणत्याही एका प्रमुख व्यक्तीने म्हणजे स्त्रीने किंवा घरातील कर्त्या पुरुषाने ह्या मंत्राचं पठण केलं, बाकीच्यांनी श्रवण केलं तरीही चालेल. पण ही सेवा करत असताना घरातील सर्व सदस्य तिथे उपस्थित असायला हवेत.
एखादी व्यक्ती जर घराबाहेर गेलेली असेल तर त्यांनी आल्यानंतर या दिव्याला नमस्कार करायचा आहे. दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्या व आपल्या कुटुंबाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता धनत्रयोदशीची पूजा ही सायंकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटं ते सात वाजून सत्तेचाळीस मिनिटं या कालावधीमध्ये करणार आहोत. त्यानंतर आपल्याला यमदीपदान करायचं आहे, म्हणजे आपल्याला आठच्या नंतर हे यमदीपदान करायचं आहे. यमदीपदान केल्यानंतर मग तुम्हाला घरात यायचं आहे. हा दिवा किती वेळ सुरू राहील तेवढा वेळ सुरू ठे राहू द्यायचा आहे, त्याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण आपल्याला त्यानंतर दार बंद करायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तुम्ही टेरेसवर ठेवला असेल तर एखादा पक्षी याला खाऊन घेईल. तसं तर हा दिवा जो आहे तो एखाद्या काळ्या कुत्र्याने खावा असं म्हणतात, पण आता कुत्रं मिळेलच असं नाही, त्यामुळे हा दिवा निर्माल्यामध्ये टाकल्यानंतर पक्षी किंवा इतर किडे वगैरे या दिव्याला खाऊन घेतील. त्यानंतर जो बत्ताशा आपण ठेवलेला आहे तो देखील आपल्याला निर्माल्यामध्येच टाकायचा आहे. आणि हा जो एक रुपयाचा कॉईन आहे तो आपल्याला बाहेरच ठेवायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि बाहेर ठेवायचा. त्यानंतर एखाद्या मंदिरात आपण जात असू त्यावेळेस तो कॉईन आपल्याला सोबत न्यायचा आहे आणि मंदिराच्या एखाद्या दानपेटीमध्ये तो कॉईन आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करायचे आहे. यमदीपदान केल्यानंतर आपल्या कुटुंबाला आयुर आरोग्य लाभतं, आपल्या घरात कोणाचाही अकाल मृत्यू, अपघाती मृत्यू होत नाही. एवढा हा प्रभावी उपाय म्हणा किंवा यमदीपदानाची सेवा आहे, त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करावी ही मी कळकळीची विनंती करते. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.